kudal शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरातील नागरिकांच्या समस्या वाढत असल्याचे दिसून येते. मागील 20 दिवस झालेल्या मुसळधार पावसामुळे kudal शहरात पूरस्थिती निर्माण झाली होती. शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरातील रहिवाशांना या पुराचा मोठा फटका बसलाय. येथील विहिरींमध्ये पुराचे पाणी जाऊन ते पाणी पिण्यायोग्य झाले आहे. याबाबत येथील स्थानिक नागरिकांनी नगरपंचायत प्रशासनाला विहीर साफ करून द्यावी अशी मागणी केली. मात्र याबाबत कोणतीही कार्यवाही नगरपंचायत प्रशासनाने केलेली नाही असा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे.
kudal आंबेडकर नगर. आज न्यूज बाईट देण्याचं कारण एकच की kudal नगरपंचायत पूर मागच्या याच्यामध्ये पूरग्रस्तांना बरेचसे मदत झाल्या, सगळं झालं, पण आंबेडकर नगरातील ही सार्वजनिक विहीर 2 नंबर विहीर गेली प्रशासनाच्या 20 दिवस कानावर रोज घालत आहे की विहीर साफ करून द्यावी, आम्हाला साफ करून द्यावी, पण त्यावर प्रशासनाचा पूर्णपणे दुर्लक्ष केला जातोय. स्वतः मी नगराध्यक्ष मॅडमांना फोन केला, पाणी पुरवठा वामन राणे यांच्याशी संपर्क केला. प्रत्येक वेळी आम्हाला हेच केलं जातंय, हेच सांगितलं जातंय की त्याच्यामध्ये आम्ही पावडर टाकलेली आहे, तुम्ही पाणी पिऊ शकता, असं त्यांना प्रत्येक वारंवार उत्तर दिलं जात आहे. पण अजूनही 20 दिवस पूर्ण होऊन सुद्धा ही विहीर साफ केली जात नाहीये. प्रशासन हे वाट बघतंय की आमचं की हे लोकांनी हे पाणी पियावं आणि लोकांना आजार व्हावेत का, हे वाट बघतंय का? आणि जर तुम्हाला साफ करायची नसेल किंवा साफ होत नसेल किंवा तुम्हाला कोण अडवत असेल की आंबेडकर नगरातील 2 नंबर विहीर ही साफ करू नये, तर तसं सांगावं की मी स्वतः भूषण कुडाळकर स्वखर्चाने ही विहीर साफ करून घ्यायला समर्थ आहे. त्यामुळे जर तुम्हाला तसं काय असेल तर त्यांनी क्लिअर सांगावं आणि जर होत असेल तर त्यांनी कृपा करून तसं सांगून आम्हाला रितसर कळवावं, आम्ही तसंही हे करू आमचं काम.
ते आमचे पाय दुखते, ते खूपच हे जाता.
पण पाणी कुठनं आणता तुम्ही?
इकडे खाली विहीर आहे आमच्यावाली, तिकडेसून आणतो किंवा नळाचं येतं त्यावेळी नळाचं आणतो.
खालचे बावडे. तरी 10-15 मिनिटं लागतात यायचं.
ज्यावेळी सोडतील नळाचं त्यावेळी आम्ही पाणी आणतो. थंयसर पाणी आणण्याचा आमका खूपच त्रास होता, खूपच लांब असं नाही भेटत आमका पाणी.
पाणी.
संध्याकाळी इला आम्ही तर पिवचं असं तिथे घेतो आम्ही, तर भरतो संध्याकाळचाच भरतो पाणी, सकाळचं आमका ओटक जमणार नाही.
संध्याकाळी 7 वाजता टायमिंग सांगा तुम्ही.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.